Katta lover YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण गेल्या काही दिवसापासून छत्रपती शिवाजी महाराज जीवन आणि रहस्य या पुस्तकाला परिपूर्णपणे आपण समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. मागच्या काही भागांमध्ये आपण विविध विषय समजून घेतले. आज आपण त्याच दृष्टिकोनातून एक नवीन उतारा परत आपण अभ्यासणार आहोत. तर त्या उतार्याचं जे मुख्य शीर्षक जे आहे ते असं आहे की एक अपसमज. त्यामध्ये प्राध्यापक कुरुंदकर काय म्हणतात, चला आपण हे बघूया. ज्यावेळी मी छत्रपतींच्या नेतृत्वाचा विचार करतो त्यावेळी मला स्वतःला दोन प्रश्न नेहमी विचारतो. यातील पहिला प्रश्न, लोक या माणसाला ईश्वरी विभूती का मानतात, हा पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न, औरंगजेब आपली राजधानी सोडून दक्षिणेत उतरला आणि त्याच्यासारख्या कसलेल्या सेनानीला मराठ्यांचे राज्य नष्ट का करता आले नाही, हा आहे. आलमगीर औरंगजेब हा आपल्या काळातला कुशल सेनापती, युद्धनीती तज्ज्ञ, मुसद्दी असा राजा होता. इसवी सन 1681 साली आपल्या लक्षावधीच्या फौज घेऊन औरंगजेब जेव्हा दक्षिणेत उतरला त्यावेळी त्या संघर्षाचे स्वरूप आशयाच्या दृष्टीने धार्मिक नव्हते. तर एक औरंगजेबाच्या फौजेत अक्षरशः लाखांनी मोजावे एवढे मोठे प्रमाण हिंदू सैनिकांचे होते. नुसते सैनिकच नव्हते तर अनेक सरदार सेनापती हेही हिंदू धर्माचे होते. औरंगजेबाच्या फौजेत असणाऱ्या हिंदूंना हा लढा दोन धर्मांच्या मधील आहे असे वाटले दिसत नाही. स्वतः औरंगजेब सुद्धा मराठ्यांच्या राज्याबरोबर आदिलशाही व कुतुबशाही ही दोन मुस्लिम राज्ये नष्ट करण्याचे ठरून आलेला होता. मुसलमान आदिलशाह, कुतुबशाह आणि हिंदू संभाजी एका बाजूला आणि मुसलमान औरंगजेब आणि त्याचे लाखो हिंदू सैनिक व शेकडो हिंदू सरदार दुसऱ्या बाजूला असा हा संघर्ष होता. हा एक धर्माच्या मधील संघर्ष नव्हता, तरीही औरंगजेब या संघर्षात यशस्वी होऊ शकला नाही. या पुस्तकामध्ये किंवा या आपण आता जो उतारा वाचला त्याच्यामध्ये प्राध्यापक नरहर कुरुंदकरांनी एक महत्त्वाचा दृष्टिकोन या ठिकाणी बाळगलेला आहे. आणि तो दृष्टिकोन असा आहे की छत्रपती शिवाजी महाराज किंवा मराठ्यांचं स्वराज्य किंवा औरंगजेबाची मुघलशाही या दोघांमधला जो संघर्ष आहे तो संघर्ष धार्मिक स्वरूपाचा अजिबात नव्हता. त्याला आधार देताना, त्याचं स्पष्टीकरण करताना प्राध्यापक कुरुंदकर असं म्हणतात की औरंगजेब ज्यावेळेस महाराष्ट्रात आला त्यावेळेस त्याच्या सैन्यामध्ये लाखोंनी मोजावे इतके हिंदू सैनिक होते आणि तसेच हजारो असे सरदार देखील होते. आणि इतकंच नाही तर औरंगजेब ज्यावेळेस दक्षिणेमध्ये उतरला त्यावेळेस तो फक्त छत्रपती संभाजी महाराजांचं स्वराज्य नष्ट करण्याच्या उद्देशानं अजिबात उतरलेला नव्हता, तर त्याचबरोबर आदिलशाही आणि कुतुबशाही या दोन मुस्लिम शाह्यांना देखील बुडवण्यासाठी त्यांनी कट रचलेला होता. म्हणून प्राध्यापक कुरुंदकर असं म्हणतात की औरंगजेबाचा जो लढा होता तो धार्मिक दृष्टीने अजिबात दिसत नाहीये, तो एक राजकीय स्वरूपाचा लढा होता. आणि त्यानंतर प्राध्यापक कुरुंदकरांना जे दोन महत्त्वाचे प्रश्न पडले त्यात ते असं म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांना लोक ईश्वरी प्रभूती का मानतात, आणि दुसरं की औरंगजेब आपली राजधानी सोडून दक्षिणेमध्ये उतरला असंख्य अशा त्याच्या स्वतःच्या साम्राज्यानिशी, परंतु तरीही त्याला स्वराज्याविरुद्ध यश का आले नाही? आणि त्याचं स्पष्टीकरण करताना प्राध्यापक कुरुंदकर असं म्हणतात की औरंगजेबाचा आणि स्वराज्यामधला लढा हा धार्मिक स्वरूपाचा नव्हता. आणि त्याला ते स्पष्टीकरण देताना असं म्हणतात की औरंगजेबाच्या सैन्यामध्ये लाखो हजारो असे हिंदू सैनिक होते आणि त्याचबरोबर औरंगजेब फक्त स्वराज्य नष्ट करायला आलेला नव्हता, तर औरंगजेब दोन या दक्षिणेतल्या ज्या शाह्या होत्या, आदिलशाही आणि कुतुबशाही, यांना देखील नष्ट करण्यासाठी आलेला होता. त्यामुळे कुरुंदकर शेवटच्या याच्यामध्ये असं म्हणतात, शेवटचं वाक्य असं वापरतात, हा दोन धर्माच्या मधील संघर्ष नव्हता, तरीही औरंगजेब या संघर्षात यशस्वी होऊ शकला नाही. तर बघा, या उतार्यामध्ये आपण इतकं समजून घेतलं की छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज त्यांच्यानंतर आणि औरंगजेबामधला लढा जो आहे तो प्राध्यापक कुरुंदकरांच्या दृष्टिकोनातून अजिबात धर्माच्या दृष्टिकोनातील लढा नव्हता, हा धार्मिक लढा अजिबात नव्हता, तो राजकीय संघर्ष होता. तर चला पुढच्या परत एका भागामध्ये कुरुंदकर काय म्हणतात आपण परत समजून घेऊया. परंतु आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना देखील आपण पाठवा. धन्यवाद.